आज माझा इडली बनवण्याचा बेत आहे हा बघा. काल मी संडे असल्यामुळे डोसा बनवलेला. आज मी इडली बनवणार आहे. हे बघा इडली अगदी साधी आणि सोपी. आणि हे बघा, मी कुकरमधून डाळ करून घेतली आहे. त्यामध्ये तुरीची डाळ, एक वांगं, टमाटर टाकून डाळीला कुकरमध्ये शिजवून घेतली. आता व्हाईट चटणी करणार आहे. या चटणीला शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं घेतलं, मिरची घेतली. आता ते मिक्सरमध्ये फिरवून घेते. आणि डाळसाठी हे बघा, लसूण, मिरची, कांदे, गोडनिमची पत्ती, टमाटर, सांबार. आता याला मी फोडणी करणार आहे, सांबार बनवणार आहे. हे बघा, हे बघा, आता मी सांबार करून घेते. सर्वप्रथम लसूण घालून घेते. आता राई जिरं टाकून घेते. जिरं, राई, मिरच्या घालून घेते. आता कांदे, गोडनिमची पत्ती, अद्रक सांबाराची पेस्ट घालून घेते.
कसुरी मेथी, हळद टाकून घेते. धनिया पावडर टाकून घेते. थोडा मसाला टाकून घेते. आता तिखट घालून घेते. आता कुकरमध्ये शिजवलेली डाळ टाकून घेते. आता मीठ टाकून घेते.
आता व्हाईट चटणी करून घेते. हे बघा, तेल टाकलं आहे. आता थोडं राई टाकून घेते, थोडं गोडनिमची पत्ती टाकून घेते, थोडं जिरं टाकून घेते. हे बघा, व्हाईट चटणी तयार झाली माझी. आता मीठ टाकून घेते चवीपुरतं. हे बघा, माझी व्हाईटवाली चटणी तयार झाली आहे. इडली सांबार आणि चटणी, अगदी सोप्या पद्धतीची माझी इडली. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम सर्वांना. या तर मग इडली खायला. Thank you.